आज आपण अकोले तालुक्यातल्या सध्या जे दोलंत ज्वलंत असे दोन विषय तालुक्यात चर्चेला आहेत, तेवढ्यापुरतं मर्यादित या ठिकाणी मीडियाशी संवाद आम्ही सगळे साधणार आहोत. येथे माननीय बी जे देशमुख साहेब उपस्थित आहेत, युवा नेते अमित भांगरे उपस्थित आहेत, माधवराव तिटमे आहेत, सुरेश खांडगे सर आहेत, बाळासाहेब नायकवाडी, राजाभाऊ कुमकर आणि तालुक्यातील तरुण कार्यकर्ते बरेचसे उपस्थित आहेत. तुम्ही सगळे पत्रकार, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, मी सर्वांचं स्वागत करतो. पहिल्यांदा पहिला विषय बाजीराव दराडे यांच्यावर जो काही गुन्हा दाखल झाला आहे त्या संदर्भात मी थोडक्यात मांडतो. आढळा परिसरामध्ये पिंपळदरावाडी म्हणून गाव आहे आणि तेथे एका छोट्या लघु पाटबंधारे तलावाची साईट आहे. तिथं तो तलाव मंजूर व्हावा असा तिथल्या स्थानिकांचा, शेतकऱ्यांचा आग्रह होता. त्याप्रमाणे त्याची सुरुवात ही दोन हजार अकरा बाराच्या दरम्यान झाली आहे. त्यावेळेस पिचड साहेब मंत्री होते. त्याच वेळेस समशेरपूरला मोरदरी म्हणून एक आहे, तर ती एक साईट होती लघु पाटबंधारे तलावाची, आणि तिसरी आढळेमध्ये शिवाजीनगर, अशा तीन ते प्रस्ताव होते. त्यापूर्वी देवठाण धरणाच्या वरच्या बाजूला सांगवी आणि पाडोशी असे दोन एम आय टँक झाले, परंतु पाण्याची गरज भागेना. टाकरीचा एक पाझर तलाव, मोठा तलाव आहे तो लघु पाटबंधारेसारखाच आहे टाकरीचा, तो झाला. आणि हे सगळं होऊनही हे तीन प्रस्ताव पुढे आले. आढळेमध्ये वॉटर अकाउंट नव्हतं, ते वॉटर अकाउंट उपलब्ध होण्यासाठी त्यावेळचे जिल्हा परिषद सदस्य बाजीराव दराडे आणि मी स्वतः पिचड साहेबांच्या मार्फत आम्ही फार प्रयत्न केला. त्या तिन्ही ह्या साईटचा सर्वे प्लॅन एस्टिमेट त्याच काळात झाले अकरा बारा साली. ते सगळे सर्वे एस्टिमेट झाल्यानंतर वॉटर अकाउंटचा मोठा प्रश्न जटिल होता, परंतु त्यावेळेस घाटघर उदंचन प्रकल्प जो आहे त्या प्रकल्पाचं पाणी खाली जातं, घाटघरचं जे चोंडे तिथं आहे तिथं वीज तयार होते आणि नंतर ते पंपिंग करून पुन्हा पाणी वर घेतलं जातं. तर तो त्या पाण्याचा अपव्यय काही होत नाही, उलट पाण्याचं सेव्हिंग होतं आणि वीजसुद्धा तयार होते तिथे. असा एक आदर्श असा प्रोजेक्ट घाटघरचा आहे. तर त्यावेळेस ते तिथे पाणी उपलब्ध देतं त्या घाटघरच्या प्रकल्पातून एक साधारणतः दीडशे एम सी एफ टी पाणी उपलब्ध झालं.
आणि मग समशेरपूर मोरदरी जे आहे त्याला पस्तीस, शिवाजीनगरला पस्तीस आणि पिंपळदरावाडीला पस्तीस असे अंदाजे पस्तीस पस्तीस तीन म्हणजे एवढं तिथं हे झालं. त्यावेळेस रतनवाडीचा एक जुना पाझर तलाव होता तो करायचा होता आणि वारंघुशी फाट्यावर एक पाझर तलाव होता तो करायचा होता, ते दोन झाले. आणि या व्यतिरिक्त काही उरल्यानंतर मानेरे माकडडो असा एक प्रस्ताव होता. हे सगळे प्रस्ताव वॉटर अकाउंट उपलब्ध झालं. नाशिकला बाजीराव दराडे आणि मी स्वतः आठ दिवस त्या चीफ इंजिनियर जे हायड्रो हायड्रोलॉजी प्रोजेक्ट आहे, हायड्रॉलॉजी म्हणजे वॉटर अकाउंट देणारं एक चीफ इंजिनियर आहे तिथे, जसं मेरी शिडीवायने रेग्युलर चीफ इंजिनियर असतात, तर त्याचा पाठपुरावा सातत्याने त्यावेळेस तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यामार्फत आम्ही तो सगळा पिचड साहेबांनी आम्ही ते केला प्रयत्न आणि ते वॉटर अकाउंट उपलब्ध झालं. नंतर पुण्याला जाऊन, औरंगाबादला जाऊन, मुंबईला मंत्रालयात जाऊन ते चक्रा मारून ते एकदाचं झालं. फक्त या प्रकल्पांमध्ये एक थोडीशी उणीव राहून गेली की याच्यामध्ये भूसंपादनाचा प्रस्ताव धरला नाही. लँड ॲक्विशन जी जमीन शेतकऱ्यांची जाते तर ती का धरली नाही, हे प्रकल्प कॉस्ट नॉर्ममध्ये बसत नव्हते आणि मग त्याची कॉस्ट कमी करावी म्हणून शिवाजीनगरचे शेतकरी पुढे आले की आम्हाला जमिनीचा मोबदला नाही मिळाला तरी चालेल, परंतु आम्हाला पाणी महत्त्वाचं आहे, आम्हाला पाणी उपलब्ध. अशी बैठक झाली, ती बैठकही मला आठवते त्यावेळेस तिथेच ती झाली. आणि पाणी मिळाल्यानंतर उरलेल्या जमिनीला आम्ही पाणी घेऊ म्हणून त्यांनी स्वतःहून ती संमती दिली शेतकऱ्यांनी, सगळ्या जमिनीचे आम्हाला पैसे नाही मिळाले तरी चालतील, प्रकल्प करा. तो शिवाजीनगरचा प्रकल्प झाला. आता ते लोक सुद्धा म्हणतात आम्हाला जमिनीचा मोबदला द्या, परंतु भूसंपादनाचा प्रस्तावच त्यावेळेस केला नाही, त्यामुळं त्यांना अद्यापर्यंत पैसे मिळाले नाही. समशेरपूर मोरदरीचं सुद्धा तिथे डायक लागली म्हणून ते काम बंद पडलं. नंतर ते काम चालू झालं आणि बंद पडलं, कार लागली तिथे, म्हणून त्याची सुधारित प्रशासकीय मान्यतासाठी तो प्रस्ताव पेंडिंग राहिला आणि ते काम रखडलं समशेरपूर मोरदरीचं. आणि मग तिथल्या लोकांनी शिवाजीनगरचा अनुभव जवळ असल्यामुळं ते म्हटले आम्हाला जमिनीचा मोबदला पाहिजे. आदिवासी शेतकरी सगळे ठाकर समाजाचे तिथे मेंगाळ आडनावाचे सोमनाथ मेंगाळ जे आहेत, पूर्वी विधानसभेला ते उभे होते, पंचायत समिती सदस्य, त्यांचे भाऊबंद सगळे तिथे आहेत. आणि मग त्यांनी तो प्रस्ताव केला. आता मोरदरवाडीचा सुद्धा सुधारित प्रशासकीय मान्यता अद्याप नाही, परंतु ती मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना मोबदला द्यावाच लागेल. तिसरा प्रश्न जो पिंपळदरावाडीचा होता की ज्याच्यामुळं हा इश्यू तयार झाला आहे तालुक्यामध्ये, तर तिथल्या त्याची जी पहिली जी मान्यता आहे सुधारित मान्यता, ती तत्वता मान्यता बारा सालची आहे, माझ्याकडे सगळी फाईल आहे त्याची. आणि नंतर मग ते काम मधल्या काळात ते पूर्ण काही स्टॉप झालं तिथे, म्हणजे पिचड साहेबांचं मंत्रिपद गेलं, सरकार बदललं, नंतरच्या काळात भाजपचं सरकार आलं, वैभव पिचड आमदार होते, तर त्या काळामध्ये सुद्धा पिंपळदरावाडी किंवा मोरदरीच्या कामाला कुठलीही चालना मिळाली नाही. फक्त शिवाजीनगरचा एक छोटा तलाव झाला आणि नंतर पुन्हा आघाडी सरकार आलं. सध्याचे आमदार नंतर लहामटे आमदार झाले, परंतु पिंपळदरावाडीचा तलाव असेल किंवा मोरदरीचा तलाव असेल, या आमदारांनी ह्या सगळे प्रकल्प पूर्ण होण्यासाठी काही केल्याचं आमच्या ऐकिवात नाही आहे. कुठं आम्हाला डॉक्युमेंट सुद्धा सापडत नाही की यांनी बाबा कुठं विधानसभेत प्रश्न विचारला किंवा या आमदारांनी कुठं आंदोलन केलं हे प्रकल्प व्हावे. हे लोकप्रतिनिधीचं पहिलं जे असतं व्यासपीठ ते विधानसभा असतं, मंत्र्यांकडे मिटिंगा लावायच्या असतात. तर ह्या प्रकल्पांसाठी पिंपळदरावाडी किंवा मोरदरावाडीसाठी कुठं मंत्र्यांकडे मिटिंगा लावणं किंवा आंदोलन करणं जनतेचं किंवा विधानसभेत काही प्रश्न उपस्थित करणं असं कुठेही काही आहे किंवा आमच्या माहितीप्रमाणे नाही. उलट आमच्यासारख्यांचा काही संबंध नसताना हे पिंपळदरावाडीचा प्रकल्प आणि समशेर मोरदरीचा प्रकल्प यासाठी प्रचंड पाठपुरावा दराडे साहेबांनी मी केलेला आहे. नंतर त्यांची पत्नी सुषमा दराडे ह्या सदस्य झाल्यानंतर सुद्धा त्यांनी सुद्धा पिंपळदरावाडीचा आणि समशेर मोरदरीचा पाठपुरावा केलेला आहे. तसा पत्रव्यवहार आहे. आता माझ्याकडे जी फाईल आहे त्याच्यात बाजीराव दराडेंचे पत्र आहेत, मंत्र्यांना पत्र आहेत, चीफ इंजिनियरला पत्र आहेत. हा विषय सगळा स्थानिक स्तरला आहे, हा इरिगेशनचा नाही. हे छोटे प्रकल्प जे असतात हे पाटबंधारे खातं म्हणजे जलसंपदा विभागाकडे नाही, हे हे जे आहे ते जलसंवर्धन विभाग म्हणजे स्थानिक स्तर विभागाकडे. आपल्या आमदार महाशयांनी एकदा जयंत पाटलांना सांगितलं की बिताक्याचा सुद्धा असाच प्रकल्प आहे, बिताक्याचा, तो बिताका त्यावेळेस ते झाला, नंतर तो बंद पडला. आता जयंत पाटलांकडे इरिगेशन खातं होतं जलसंपदा, बिताका प्रकल्प त्यांच्याकडे नाहीच आहे ना, परंतु तो बिताका बंद पडला कारण त्यांना ते सुद्धा माहीत नाही की इरिगेशन डिपार्टमेंट म्हणजे जलसंपदा विभाग वेगळा आहे आणि जलसंधारण विषय वेगळा आहे. तर बिताका सुद्धा जलसंधारण विभागाकडे स्थानिक सरकार त्याचं मूल्यांकन घेऊन ते फॉरेस्टच्या खात्याचा तो सीसीटी चर आहे फक्त, तो काही प्रकल्प नाही आहे, त्याला वॉटर अकाउंट नाही आहे बिताक्याला, तो सीसीटी चर आहे फक्त. ते पाणी जे खाली तिकडं जातं ते कडवा प्रकल्पात पाणी जातं, त्या टाकीच्या तिथं एक छोटासा एम I tank आहे, तर त्या प्रकल्पातलं पाणी फक्त इकडे असं वळून इकडे आपल्या याच्यामध्ये कोकणवाडीच्या तिथे चंदगीरवाडीच्या तलावामध्ये आणून इकडे आढळे ते पाणी आणण्याचं ती गोष्ट आहे, ती सक्सेसफुल झालं होतं. परंतु ते नंतर ते काम बंद पडलं, स्कोरिंग झालं मोठ्या स्वरूपामध्ये आणि काळी माती असल्यामुळं ते सगळं चर गाडला गेला आणि त्याच्यामुळे ते काम बंद पडलं. परंतु त्याच्यासाठी जो प्रॉपर चलानी पाठपुरावा करायला पाहिजे होता सध्याच्या लोकप्रतिनिधींनी, तो ना बिताक्याचा केला ना पिंपळदरावाडीचा केला. आणि सगळ्यात पिंपळदरावाडीमध्ये गफला असा आहे, गफलाच म्हणतो मी, ह्या प्रकल्प साधारणतः जवळजवळ बावीस कोटी, साधारणतः बावीस तेवीस कोटीची याची प्रशासकीय मान्यता आहे, याची वर्क ऑर्डर सुद्धा झालेली आहे. ही कधी झाली तर आताचं जे सरकार आलं एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली, या सरकारमध्ये खासदार लोखंडे साहेब आणि बाजीराव दराडे यांनी पाठपुरावा करून लोखंडे साहेबांचे पत्र मंत्र्यांना आहेत, अधिकाऱ्यांना आहेत, बाजीराव दराडेंचे पत्र आहेत, सुषमा दराडेंचे पत्र आहेत. आणि मग शिंदे साहेबांच्या आताच्या सरकारच्या काळामध्ये याच्यात आम्हाला आम्ही काय राजकीय विषय करू इच्छित नाही, हा विषय सोशल आम्हाला करायचा आहे की कोणी केला मंजूर त्याच्याशी आम्हाला नाही, प्रकल्प मंजूर झाला झाला, लोकांची इच्छा पूर्ण झाली, मंजूर झाला, त्याची वर्क ऑर्डर झाली. Ghule construction private limited Patoda जिल्हा बीड या कंपनीच्या नावाने त्याची वर्क ऑर्डर झाली आणि ते काम सुरू करण्यासाठी ती कंपनीची मशिनरी तिथे आली. परंतु सगळ्यात जो महत्त्वाचा मगाशी मी बोललो की जी जमीन तिथे साधारणतः सत्तर बहात्तर एकर जमीन बुडते या प्रकल्पामध्ये पिंपळदरावाडीच्या, याच्यामध्ये साधारणतः सव्वीस शेतकरी आहेत एकूण. या सव्वीस शेतकऱ्यांचे उतारे आज आमच्याकडे आहेत आणि त्यांचे सगळ्यांच्या सह्या आहेत. त्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की पिंपळदरावाडीमध्ये आम्ही सर्व शेतकरी आम्हाला जमिनीचा मोबदला मिळाला पाहिजे, प्रकल्पाच्या कामाला तोपर्यंत सुरुवात करू नये. प्रकल्पाचा काम कधी सुरू होईल या जमिनीचा मोबदला मिळाला तर. ही साधा कॉमन सेन्स आहे. एखादा कुठलाही सरकारी प्रकल्प असला, धरण असो किंवा कुठला दवाखाना असो, ती जागा ही शासनाच्या ताब्यात यावं लागते. आता तर सध्या अंगणवाडीची इमारत जरी बांधायची किंवा जिल्हा परिषदेची खोली बांधायची शाळेची किंवा सभामंडप बांधायचा तर कलेक्टर ऑफिस प्रमा देताना तो उतारा शासनाच्या नावावर आहे का असं पाहते. अगदी आमदार खासदारांनी जरी पत्र दिले, इथं शाळा खोली करा, इथं सभामंडप करा, इथं चावडी करा, तिथं पहिल्यांदा उतारा शासनाच्या नावाने असावा लागतो. ही जमीन अद्यापर्यंत महाराष्ट्र शासनाच्या नावाने आणि स्थानिक स्तर विभागाच्या नावाने झालेली नाही. हे उतारे अजून त्या शेतकऱ्यांच्या नावानेच आहेत या क्षणापर्यंत. आणि मग गेली दोन तीन महिने ती मशिनरी आणून त्या कॉन्ट्रॅक्टरनी ती दादागिरीमध्ये ते काम सुरू करण्याचा प्रयत्न केला आणि मग त्या शेतकऱ्यांनी त्या कामाला विरोध केला की आम्हाला आमचं भूसंपादनाची प्रक्रिया सुरू करा. भूसंपादनाची प्रक्रिया काय असते, पहिल्यांदा ती स्थानिक यंत्रणा जी आहे, म्हणजे समजा याचा कार्यकारी अभियंता असेल जलसंधारण विभागाचा तो, नंतर महसूल विभाग आणि भूसंपादन यंत्रणा आणि भूमी अभिलेख यांची जॉईंट मेजरमेंट असतं, तिथं जाऊन त्याची मोजणी करायची असते. आणि ती मोजणी केल्यानंतर कलेक्टर ऑफिस भूसंपादन अधिकारी नेमला जातात. तिथं पहिली बावनची नोटीस काढतात, नंतर सेक्शन चारची नोटीस, सहाची नोटीस, अकराची नोटीस, बाराची नोटीस, मग आवाड आवाड होतं, ज्याला निवाडा म्हणतो आपण. फायनल निवाड्यानंतर मग त्याचं कॉम्पेन्सेशन त्या शेतकऱ्याच्या नावावर ते जमा केलं जातं. याला भूसंपादनाची प्रक्रिया ही कुठलीही या प्रकल्पात झालेली नाही. दुसरी आता नवीन कायदा गाठीद्वारे ज्या शेतकऱ्याची जमीन जाते त्या शेतकऱ्यांना समोर बसवायचं जी यंत्रणा काम करणार आहे त्यांना इकडे बसवायचं. कलेक्टर ऑफिसचा प्रतिनिधी असा बसतो, प्रांत किंवा कुणी तहसीलदार असेल, डेप्युटी कलेक्टर, आणि मग यंत्रणेला विचारतो या शेतकऱ्यांची एवढी एवढी जमीन जाते, मग तो शेतकरी म्हणतो मला एवढे पैसे पाहिजे. मग यंत्रणेला ते सक्षम अधिकारी जे कलेक्टरने नेमलेले असतात, प्राधिकृत केलेले असतात, ते सांगतात यांच्या म्हणणं यांना चालू बाजार भावाने पैसे द्या. की जी प्रक्रिया समृद्धी मार्गामध्ये झाली, समृद्धी हायवेमध्ये लोकांना भरपूर अगदी चांगल्या अगदी पैसे मिळाले, अशी प्रक्रिया निळवंडेच्या कालव्यामध्ये सुद्धा काही लोकांचं भूसंपादन झालेलं नव्हतं. निळवंडेच्या कालव्याचं काही लोकांचं वीस वर्षापूर्वीचे निवाडे त्यांना अतिशय अत्यल्प मोबदला मिळालेला आहे. दोन्ही कालव्यां डाव्या आणि उजव्या अतिशय कमी मोबदला मिळाला आहे. परंतु काही शेतकऱ्यांचं भूसंपादन ज्यांचं राहिलं होतं अशी काही इथं आहे, तर खाजगी वाटाघाटीद्वारे कलेक्टरनी आणि प्रांतांनी त्यांना बऱ्यापैकी पेमेंट मिळवून दिलेलं आहे. तसा प्रयत्न या पिंपळदरावाडीच्या शेतकऱ्यांच्या बाबतीत का झाला नाही असा आमचा सवाल आहे. आणि हा प्रयत्न कुणी करायला पाहिजे? मुळात हा प्रकल्प मंजूर करायला आमदारांचं काहीच योगदान नाही आहे, लामटेंचं काहीच योगदान नाही असा माझा दावा आहे. हा प्रकल्प मंजूर करायला काहीच असलं थोडंफार तर पूर्वी पिचड साहेबांच्या काळातली ती मंजुरी आहे आणि आता लोखंडेंचं योगदान आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचं योगदान आहे आणि सध्याचे जलसंधारण मंत्री जे आहेत जलसंपदा खात्याचे तर त्यांचं योगदान आहे. ते त्या मंत्र्यांचं नाव संजय राठोड आहे आणि पूर्वी तानाजी सावंत होते, मग त्यांचं योगदान आहे. प्रकल्प मंजूर वगैरे टेंडर वर्क ऑर्डर त्यांचं योगदान आहे सध्याच्या सरकारचं. परंतु शेतकऱ्यांचा मोबदला मिळेपर्यंत ते काम सुरू करण्याची घाई कशासाठी करायची असा मूळ प्रश्न आहे. आणि आमची ऐकीव माहिती अशी आहे, आमची त्यांची भेट नाही, दराडेंची किंवा त्यांच्या पत्नी त्यांची आमची भेट नाही अद्यापर्यंत. आम्ही फक्त गुन्हा दाखल झाला एवढं ऐकलेलं आहे. आता तेवढं ऐकल्यानंतर आम्ही त्याच्यातली माहिती काही माझ्या पद्धतीने मी शासकीय अधिकाऱ्यांकडून त्याची माहिती घेतली, काही लोकांकडून माहिती घेतली आणि पूर्ण या क्षणापर्यंत कुठलंही भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली नाही. कॉन्ट्रॅक्टरची मशिनरी तिथं उभी आहे आणि म्हणून यामध्ये साधारणतः सहा एकर जमीन बाजीराव दराडेंच्या कुटुंबियांची आहे. सुमन संजय दराडे आणि सुषमा बाजीराव दराडे या दोघींच्या नावाने त्यांची स्वतःची जमीन या प्रकल्पात आहे. मग जर ते तिथं ते गेले असतील स्वतः, माझी जमीन आहे, मला जमिनीचा मोबदला द्या आणि मग काम सुरू करायला, याच्यात त्यांची काय चूक आहे? किंवा हे शेतकरी तिथं सगळेच गेलेत ना तिथं, आजही तिथं आहे ते शेतकरी, तुम्ही उद्या त्यांच्याकडे जाऊ शकता. आम्ही तिथं पुढारी फक्त बोलतोय म्हणून नाही, तुम्ही उद्या त्या शेतकऱ्यांकडे तिथं जाऊन त्यांना विचारू शकता की काय मॅटर आहे. ते शेतकरी तुम्हाला सांगतील की आमच्या जमिनीचा मोबदला अजून मिळाला नाही, भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली नाही, खाजगी वाटाघाटीद्वारे कलेक्टरनी काही केलेलं नाही आणि मग कॉन्ट्रॅक्टरनी मशिनरी आणून तिथं उभी ठेवली आणि काम सुरू झालेलं नाही. ठीक आहे, पाणी अडवलंच पाहिजे या मताचे आम्ही आहोत. पाणी हे अडवलंच पाहिजे. तो पिंपळदरावाडीचा प्रकल्प तो पस्तीस एम सी एफ टीचा जो आहे तो झालाच पाहिजे. जसा शिवाजीनगरचा झाला तिथं लोकांचं बागायत झालं, मोरदरवाडीचा प्रकल्प रखडलाय तिथं झालं, परंतु या प्रकल्पामध्ये भूसंपादन करून लोकांना मोबदला देण्यासाठी याची जी मूळ प्रशासकीय मान्यता आहे याच्यात आणखीन कोटी दोन कोटीची सुधारित प्रशासकीय मान्यता घ्यायची पाळी आली तरी त्या डिपार्टमेंटने घ्यावी.
ती काय घ्यायची तर सुधारित प्रशासकीय मान्यता जी घ्यायची ती लोकांच्या मोबदल्यासाठी घ्यायची. मुळामध्ये यांची चूक झाली की याच्यात भूसंपादनाची तरतूद धरलेली नाही आणि म्हणून ती सुधारित प्रशासकीय मान्यता लोकांची किंमत जी काय ठरेल जमिनीची ती किंमत पहिल्यांदा महसूल खात्याने आणि त्या यंत्रणेने ठरवावी आणि मग ती किंमत वाढून पुन्हा एस्टिमेट सुधारित सुप्रमा ज्याला म्हणतो सुधारित प्रशासकीय मान्यता घ्यावी आणि ठरवलं गव्हर्नमेंटनी तर आठ दिवसात त्याची खाजगी वाटा निवाडे सुद्धा होतील आणि सुप्रमा सुद्धा होईल आणि मग ते काम सुरू करावं अशी साधी सोपी मागणी आमची कार्यकर्ते म्हणून, एक पाणी प्रश्नामध्ये काम करणारा कार्यकर्ता म्हणून माझी एक सुद्धा एक अपेक्षा आहे की तिथं मोरदरीच्या लोकांना पेमेंट मिळालं पाहिजे, पिंपळदरावाडीच्या लोकांना ते जमिनीचा मोबदला मिळाला पाहिजे आणि मग ते काम सुरू झालं पाहिजे. आणि बाजीराव दराडेंनी असे जर आग्रह धरला असेल स्थानिक शेतकऱ्यांना पेमेंट आधी द्या आणि त्यात माझ्या जमिनीचं आहे पेमेंट अगोदर द्या, मग ते सरकार देत नसेल तर काही ठिकाणी त्यांनी मोबदला काही ठिकाणी जर लगेच जमिनी उद्ध्वस्त होणार असतील तिथं पाया खोदण्यामध्ये उद्या पाणी अडलं ते पाण्यात जाणार आहे सगळं आणि मग सरकार कधी त्यांचं करणार आहे. त्यामुळं काही चार दिवस लेट जरी झालं ते काही बिघडत नाहीये, कुठं त्याचे कॉन्ट्रॅक्टर कुठं पळून जात नाही. सरकारही जरी हे सरकार आहे उद्या दुसरे सरकार आलं प्रकल्प होणारच आहे, परंतु पहिल्यांदा जमिनीचा मोबदला मिळाला पाहिजे अशी साधी सोपी मागणी दराडे कुटुंबियांची आहे, तिथल्या शेतकऱ्यांची आहे आणि आमची सुद्धा आहे. एवढ्या विषयासाठी गुन्हा दाखल खंडणीचा होणं हे आमच्या बुद्धीला पटत नाही. जर खंडणीचा गुन्हा चुकून पोलीस डिपार्टमेंटनी तो केला असेल, त्यांच्याकडे काही पुरावे असतील त्या आधारे त्यांनी केला असेल, कायदेशीर प्रक्रिया येते, पोलिसांचं चौकशी करणं काम आहे. ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असेल त्यांनी त्या पद्धतीने न्यायालयीन ते लढाई करावी, त्याच्यासाठी ते त्यांनी काय करायचं ते सगळं त्यांनी तो प्रयत्न करावा आणि हे प्रकरण न्यायालयातच जाणार आहे. त्याचे पुरावे वगैरे सगळे पोलीस गोळा करतील, ते डिपार्टमेंट असतील, जर त्यांनी काही तशा धमक्या दिल्या असतील त्या एजन्सीला तर ते चुकीचं आहे. त्यांनी असं समजा काही कॉन्ट्रॅक्टरला वगैरे तर ते चुकीचं आहे म्हणून चुकीचं आहे, परंतु त्यांची रास्त मागणी पेमेंटची आहे, ती मिळावी ही रास्त मागणी आहे. त्याच्यामुळे याच्यात पोलिसांनी निपक्षपाती सरकारने याची चौकशी करावी. खोटे गुन्हे दाखल करण्याची जी पद्धत या तालुक्यामध्ये सुरू झाली आहे, या दराड्यांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा एक दोन वर्षापूर्वी कोरोनाच्या काळात दाखल झाला, तो दाखल करण्यासाठी सुद्धा आमदार लहामटे तळ ठोकून पोलीस स्टेशनला होते. त्यावेळेस आम्ही उघडपणे बाजीराव दराडेंची बाजू धरली, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाली आणि नंतर तो विषय झालेला आहे. मध्ये काहीतरी दुसरं एक प्रकरण झालं राजूर पोलीस स्टेशनला, त्यांच्या बाबतीत तेच आहे. राजूरला विनय सावंत यांच्यावर मध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला, विनय सावंत यांच्यावर तिथल्या राजूरच्या माजी सरपंचांनी गुन्हा दाखल केला. आम्ही सुद्धा उघडपणे विनय सावंतांच्या बाजूने उभे राहिलो आणि अशा पद्धतीने काहीतरी रस्त्याच्या कामामध्ये तिथं वादावादी झाली तिथल्या राजूरच्या माजी सरपंचांची. आम्ही कार्यकर्ते असे आहोत, आम्ही पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते आहोत की सामाजिक काम करताना, सार्वजनिक काम करताना अशा तऱ्हेने कोणावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे एक दाखल करणे, मग तो ॲट्रॉसिटी असेल किंवा खंडणीचा असेल, त्याची नीट चौकशी करूनच मग गुन्हे दाखल झाले पाहिजे. ठीक आहे, आता गुन्हा दाखल झाला बाणसुटला, त्याची ती प्रक्रिया काय असेल ती न्यायालयाने होईल, परंतु एक सामाजिक भान ठेवून आम्ही इथं आज बोलतोय या प्रकल्पाच्या जमिनीचा मोबदला मिळाला पाहिजे. दुसरा विषय जो तालुक्यात सध्या चालू आहे की माननीय लहामटे साहेबांनी परवा एक स्टेटमेंट केलं. अमित भांगरे अगोदर कुठं ते एखाद्या कार्यक्रमात बोलले. अमित भांगरे काय बोलले की जे सोडून गेले त्यांचा काहीतरी ते लोक त्यांचा बंदोबस्त करतील असं काहीतरी बोलले ते. ते काय कुणाला व्यक्तीला उद्देशून बोललेलं, ती जी त्यांची बाईट आहे मी स्वतः ऐकलेली अमित भांगरेंची, की जे मूळ पक्षाला सोडून जातात त्यांच्याविषयी लोक बोलतातच. पिचड साहेबांनी मूळ पक्षाला सोडलं, ते दुसऱ्या पक्षात गेले, लोकांनी त्यांना घरी बसवलं. तसं आजही महाराष्ट्रामध्ये इकडून तिकडं तिकडून इकडं उड्या मारायचं काम चालूच आहे. त्यामुळे कार्यकर्ता म्हणून तो बोलणार कार्यकर्ता. अमित भांगरे काय आम्ही सुद्धा बोलू ना की जे सोडून गेले पक्षाला ते तर त्यांना जनता त्यांची जागा दाखवी. हे नाव घेऊन बोललेलेच नाही अमित भांगरे, लामटेंचं नाव घेतलेलं नाही. त्यांना काय लागावं एवढं लामटेंना? लगेच त्यांनी दुसरीकडं कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये लगेच ते बोलले की भांगरे साहेब आज हयात नाही. आज हयात नसलेल्या व्यक्तीबद्दल असं बोलणं म्हणजे कृतज्ञपणा आहे. आम्हाला चांगलं आठवतंय की यावेळेस जे परिवर्तन एकोणीस साली झालं हे एकास एक उमेदवार दिला म्हणून झालेलं आहे. आम्ही तेवढंच पिचडांबरोबर होतो, आम्ही ते नाकारत नाही, आम्ही लामटेंबरोबर भांगरेंबरोबर नव्हतो, परंतु एकास एक झालं एकोणीस साली. ते एकास एक करण्यासाठी तळपाडे साहेब असतील, सतीश भांगरे असतील, अशोकराव भांगरे असतील, हे सगळे उमेदवार होते ना, मारुती मंगळ असतील, हे सगळे उमेदवार असताना सुद्धा अशोकराव भांगरेंनी दिलदारपणे मोठा त्याग केला आणि लहामटे हे आमचे उमेदवार असतील असं ते भांगरे साहेबांनी ठरवलं, म्हणून एकास एक झालं, म्हणून वैभव पिचडांचा पराभव झाला आणि लहामटे विजय झाले. लहामटे विजयी जरी झाले असतील ते नुसतं म्हणतात मला एक लाख तेरा हजार मतं पडली, जनतेने मला दिलं, जनतेने मला दिलं. ठीक आहे, जनता कार्यकर्ते हे नातं असतं. आज जर तुम्हाला कुठलाच पक्ष मान्य नाही, तुम्हाला कार्यकर्ता मान्य नाही, तुमच्यासाठी ज्यांनी योगदान दिलं असे असे कैक लोक आज त्यांच्याबरोबर नाही, तिथे बसलेले आहेत कैक लोक, त्यांच्यासाठी ज्यांनी खस्ता खाल्या निवडणुकीमध्ये, आम्ही तर नव्हतो त्यांच्याबरोबर, पण जे त्यांच्याबरोबर खस्ता खाल्या ते कोण आहे त्यांच्याबरोबर आज? त्यांना कार्यकर्त्यांची किंमत नाही, त्यांना बोलण्याचं काही तारतम्य नाही. आणि भांगरे साहेबांबद्दल असा शब्द वापरणं म्हणजे हा निर्लज्जपणा आहे, तुम्हाला सांगतो निर्लज्जपणा आहे. मी निषेध करतो त्या आमदारांचा या वक्तव्याबद्दल. त्यांचं अजून श्राद्ध व्हायचंय, अजून काल त्यांचं मराठी याच्याप्रमाणे काल श्राद्ध झाले, त्यांचा स्मृती दिन बारा तारखेला आहे, त्याच्या आधी तुम्ही अजून वर्ष झालं नाही त्या व्यक्तीबद्दल तुम्ही अशी निंदा करता त्यांची की त्यांना एवढी मतं पडली त्यांना एवढी नाही. अरे तुम्हाला तुमचं काय योगदान आहे? तुम्ही कोणती चळवळ तालुक्यात उभारली मला सांगा? डॉक्टर किरण लहामटे या माणसानी तालुक्यात कुठला लढा उभारला? पाण्याच्या प्रश्नाचा लढा उभारला? तालुक्यातल्या जनतेच्या प्रश्नाचा लढा उभारला किंवा कुठला लढा उभारला? यापूर्वीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना लढ्याचा इतिहास आहे. हा तालुका कुणी समाजाच्या प्रश्नासाठी लढा उभारला, कुणी अस्तित्वाचा प्रश्न चा उभारला, कुणी पाण्याचा लढा उभारला. यांचं काय योगदान आहे? यांनी कोणला मोर्चा काढला मोठा, कुठला संघर्ष, कुठे जेलमध्ये गेले का आतापर्यंत काय नाही. भांगरे साहेबांच्या कृपेमुळे ते राजू गटात जिल्हा परिषद निवडून आले, भांगरे साहेबांच्या कृपेमुळे सातेवाडी गटात जिल्हा परिषद निवडून आले.
त्यांच्या वडिलांची पुण्य आम्ही मान्य करतो, लामटे गुरुजी जुने कार्यकर्ते, ते समंजस कार्यकर्ते गुरुजी, परंतु या आमदार हा निगेटिव्ह मतावर निवडून आलेला आहे, नकारात्मक लाटेवर. पिचड साहेबांनी पक्ष बदल केला आणि त्यावेळेस वातावरण बदललं म्हणून त्या लाटेवर स्वार होऊन ते निवडून आलेले आहेत. आणि असं होतं, विलासराव देशमुख सुद्धा स्वर्गीय असंच नका तिथं पडले होते एका निवडणुकीत, म्हणून काय विलासरावांचं महत्व कमी नाही झालं. तसं इथं भांगरे साहेब थांबले म्हणून तुम्ही निवडून आले, नकारात्मक मतावर आले. आणि म्हणून तुम्ही तुम्हाला जर एवढा माज आला असेल की तुम्ही कोणाबद्दलही काही बोलताय, आम्ही सहन करणार नाही, तालुका सहन करणार नाही. मी भांगरे साहेबांच्या कार्यकर्त्यांना खरंच मी सांगतो की त्यांनी जो संयम ठेवला, भांगरे कुटुंबियांनी आणि भांगरे साहेबांच्या कार्यकर्त्यांनी फार संयम ठेवलाय दोन दिवसामध्ये, की एवढं वाईट बोलून सुद्धा काही प्रतिक्रिया फारशी अशी आली नाही. आज मी बाईट राजू कुमकरची ऐकली, काल तर विनोद हांडेंची ऐकली, फार संयमाने बोलले ते. पण एवढं कृतज्ञपणे आणि एवढा वक्तव्य अशी निंदा एका व्यक्तीची असं केल्यानंतर सुद्धा हे सगळी मंडळी शांत आहेत आणि विचाराने लढणारे लोक आहेत. आम्ही विचाराने लढणारे लोक आहेत. तुम्हाला तुमची जागा शंभर टक्के जनता दाखवून देईल. तुम्ही म्हणताना मी एवढे कोटी आणले आणि एवढे कोटी आणले, ते कोटी जाऊ द्या तिकडे कुठे जातील ते कोटी. अरे एवढं तुम्ही विकासाच्या गप्पा मारताय, मुळाचा प्रश्न तयार झालाय. आज पिण्याच्या पाण्याची योजना मोठी दहावीस गावची पठार भागात चालली, त्यावेळेस यांनी सांगितलं की मुळेमध्ये एक छोटासा प्रकल्प मी करील. मग मुळेमध्ये प्रकल्प करायला चार साडेचार वर्ष तुमचा कोणी हात धरला होता? साठ साडेचार वर्ष गेले मुळेचा प्रकल्प एखादा छोटा तिथं केटीवेर किंवा काय करायला कोणी हात धरला होता? आतापर्यंत तुम्ही तो एखादा छोटा एम I tank त्या हे करून प्रयत्न करायला पाहिजे होता. आणि ते योजनेला सुद्धा विरोध नाही आहे त्या लोकांचा पिण्याच्या पाण्याचा, पण पाणी वाढवा ना. इकडे डोंगरगाव आढळेमध्ये पिण्याच्या पाण्याची योजना, तिकडं चिकणी निमगाव भोजापूरला झाली, तिथं म्हणे बिताका पुरा करायचा. काय तुमचे प्रयत्न आहे बिताका पुरा करायला? काय मुळेमध्ये पाणी अडवण्याचा प्रयत्न आहे? काहीच नाहीये. आता ठीक आहे, रस्त्यांची कामं इकडची तिकडे झाली असतील थोडीफार होतात, ते आमदार म्हणून लोकप्रतिनिधीला ग्रँट देतात, सरकारचं कामच आहे ते, प्रतिनिधीचं आणि सरकारचं कामच आहे. एकच मुद्दा सांगतो आणि मी थांबणार आहे इथे, की जर तुम्ही विकासाच्या गप्पा मारता, तहसील कचेरी पंचायत समिती कोर्ट तालुका या रस्त्याने येतोय, एक त्या रस्त्याने जायची इच्छा होत नाही, इतका बेकार तो रस्ता झालाय. त्या रस्त्याने धुमवाडी आहे, नवलेवाडी आहे, धामणगाव आहे, कुतुळबाग आहे. एक सा मी एकदा त्यांना सांगायला गेलो की आमदार साहेब हा रस्ता करावा, नाही नाही म्हणजे नगरपंचायतीचं काम आहे, नगरपंचायतीने केलं पाहिजे. मग तुम्ही कशासाठी आमदार म्हणून? एक साधं तुम्हाला एवढा रस्ता, तुम्ही काय विकासाच्या गप्पा मारताय? जी कामं चालू आहे ती सगळी सरकारची कामं, तुमची कामं आहे. या कामाचं काय तुम्ही वागता कसे? कामांपेक्षा तुम्ही वागता कसे लोकांशी? पिचड साहेबांना एवढी मतं पडली आणि भांगरे साहेबांना एवढी मतं पडली. ठीक आहे, पिचड साहेब काय बोलतात का तुमच्यावर? ते बिचारे गप्प येतात. भांगरे साहेब काय तुमच्यावर बोलले का कधी? ते बिचारे गप्प आहे. अरे जी माणसं ते तुम्ही कशासाठी शेपटावर पाय देता तुम्ही? आणि म्हणून मी कार्यकर्त्यांना खरंच त्यांचे आभार मानेल, ते फार शांत राहिले. आणि म्हणून या आमदार लामटेंचा मोठ्या स्वरूपामध्ये इथं उद्या परवा मोठं एक आंदोलनच उभं केलं पाहिजे. नुसता निषेध करून थांबणार नाही माधवराव, निषेध करून थांबणार नाही, सर्वपक्षीय आंदोलन या आमदारच्या विरोधात रस्ता रोको आंदोलन केलं पाहिजे या मताचा मी.
एक त्यांच्या विरोधात मोठं जन आंदोलन उभं करू आणि त्यांना धडा शिकू, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि दराडे साहेबांना जो गुन्हा खोटा दाखल झालाय तो गुन्हा सुद्धा खोटा आहे, त्याची चौकशी पूर्ण ती झाली पाहिजे. उगाच कारण नसताना ही जी प्रवृत्ती तालुक्यात वाढते तिच्या मागे सुद्धा आमच्याकडे पुरावे नाही आहेत, परंतु आम्हाला कळालंय की तो गुन्हा दाखल करायला त्या कंपनीलाच आमदारांनी सांगितलंय की बाजीराव दराडेनं गुन्हा. अरे बाजीराव दराडे काय आदिवासी काय? ते काय तुमच्या आमदारकीचे स्पर्धक आहेत का ते? कशासाठी तुम्ही एवढा द्वेष करता कार्यकर्त्यांचा? कशासाठी तुम्ही एवढं पाण्यात पाहता लोकांना? आणि म्हणून या दोन्ही गोष्टींचा समाचार जन आंदोलनातूनच होईल, मोठं आंदोलन उभारण्यात येईल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.